आज होणार vitholi येथील शिवपार्वती संस्थान येथे 12 ज्योतिर्लिंगाची प्राणप्रतिष्ठा. Manora तालुक्यातील vitholi येथे नियोजित कार्यक्रमानुसार आज होणार शिवपार्वती संस्थान येथे 15 डिसेंबर 2025ला 11 वाजता 12 ज्योतिर्लिंगाची प्राणप्रतिष्ठा होणार. या अनुषंगाने 13 डिसेंबरला सायंकाळी 6 वाजता 12 ज्योतिर्लिंगाची संपूर्ण vitholi गावात कोंडोली येथील पितांबर महाराज गजानन महाराज संस्थान येथील पालखीचे भव्य मिरवणूक काढण्यात आली, ज्यामध्ये गावातील व अन्य आजूबाजूच्या भाविक भक्तांनी मिरवणुकीत सहभाग घेतला होता. गावात एकच आवाज गरजत होता, हर हर महादेव. काल 14 डिसेंबरला गणेश पूजन, मातृका पूजन करण्यात आले व आज 12 ज्योतिर्लिंगाची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे, ज्यामध्ये हवन पूजा होणार, ज्यामध्ये 25 वर जोडे हवन पूजनावर बसणार. करिता 16/12/2025ला महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. करिता vitholi येथील शिवपार्वती संस्थांतर्फे सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. गजानन पंडितकर, Washim 24 News.